योगेश्वर नागरी सहकारी पतपेढीत कर्मचाऱ्यांना दिवाळी बोनस वाटप. धुळे. महाराष्ट्र राज्य कार्यक्षेत्र असलेल्या योगेश्वर नागरी सहकारी पतपेढी मर्यादा धुळे या पतसंस्थेच्या धुळे, नाशिक व पुणे येथे शाखा असून कर्मचाऱ्यांना एक महिन्याचा पगार, बोनस व मिठाईचे वाटप 8 ऑक्टोंबर शनिवारी दुपारी धनत्रयोदशीच्या निमित्तानं करण्यात आले. यावेळी संस्थेचे सभापती नितीन केले, उपसभापती दिलीप पाखले व सर्वश्री संचालक संजय कुडे, पवन खानकरी, संजय पाटील, प्रदीप अमृते, प्रवीण येवले, दिलीप माकडे, रवींद्र विठ्ठल भोकरे व आशालता बागले, साधना अमृते उपस्थित होते. यावेळी मनोगत व्यक्त करताना सभापती नितीन केले यांनी सांगितले की संस्थेची 38 वर्षांपासूनची यशस्वी वाटचाल सुरू आहे. त्यात संस्थेचे सर्व सभासद, ठेवीदार व हितचिंतक यांचा मोलाचा वाटा आहे. या प्रसंगी सभापती नितीन केले यांनी संस्थेचे सभासद, ठेवीदार, कर्मचारी, अल्पबचत प्रतिनिधी व धुळे शहरातील सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा दिल्या.